तर पतीची भूमिका प्रेग्नन्सी दरम्यान कशी असावी याच्याबद्दल सांगताना शी is pregnant म्हणण्यापेक्षा वी आर प्रेग्नंट हा जो कन्सेप्ट आहे हा खूप छान पद्धतीने याच्यामध्ये काम करतो. तर याच्यामध्ये कसं असतं, तर जो नऊ महिन्याचा पिरियड असतो याच्यामध्ये त्या स्त्रीच्या भावनात्मक आणि श शारीरिक बदला खूपच बदल तिच्यामध्ये होत असतात. याच्या वेळेला तो मध्य साधण्यासाठी पतीची जी भूमिका असते ती खूपच इम्पॉर्टंट असते. याच्यामध्ये मग कसं असतं की ड ती तिने सकाळपासून काय खाल्लं आहे काय नाही याची चौकशी करणे, तिचा आज मूड कसा आहे याच्यानुसार आपल्या वागण्यामध्ये बदल करणे, यासोबत डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन तिच्यासोबत डॉक्टरांसोबत कन्सल्टेशनला अवेलेबल असणे, त्याचसोबत जेव्हा गर्भसंवादाची एक कन्सेप्ट आहे ज्याच्यामध्ये होणाऱ्या बाळासोबत बॉन्डिंग छान डेव्हलप करण्यासाठी जशी आई त्याच्यासोबत संवाद साधते तसंच त्या होणाऱ्या पित्याने सुद्धा आपल्या बाळासोबत गर्भसंवाद साधणे, गर्भसंस्काराच्या जे क्लासेस असतात त्याच्यामध्ये तिच्यासोबत ते क्लासेस अटेंड करणे, यासोबत डिलिव्हरीच्या वेळेला तिला भावनिक सपोर्ट देणे, या सर्व गोष्टींमध्ये पूर्ण नऊ महिन्यांमध्ये तिच्याबरोबर दिवसातून एक पाच मिनटं वेळ काढून तिच्यासाठी तो वेळ देणं खूपच महत्त्वाचं असतं. आणि याच्यामध्ये जी पतीची भूमिका असते गर्भधारणेपासून ते डिलिव्हरीनंतर बाळ बाळाला वाढवताना सुद्धा इक्वली त्याने सुद्धा त्याच्यामध्ये आपली इन्व्हॉल्वमेंट दाखवणं खूपच गरजेचं असतं. आणि याच्यामुळे काय होतं तर फक्त फिजिकलीच नाही तर शारीरिक आणि मानसिक आणि बाकीची जी काय ओव्हरऑल डेव्हलपमेंट असते त्या होणाऱ्या बाळाची, ही सर्व एक मध्य साकारण्यासाठी पतीची जी काही भूमिका असते ती खूपच याच्यामध्ये क्रुशियल असते.
पीसीओएस, थायरॉइड किंवा वजन जास्त असणं हे प्रेग्नेन्सीमध्ये किती त्रासदायक असतं?
Actually P C O S ज्याला आपण पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन सिंड्रोम म्हणतो, तसंच थायरॉईड ज्याच्यामध्ये हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझम असे दोन प्रकार असतात आणि त्यासोबत वजन वाढणं ज्याला आपण ओबेसिटी म्हणतो. ह्या तीनही गोष्टी जर बघायला गेलं तर आपण यांना लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणतो. म्हणजे लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणजे आपल्या जीवनशैलीमध्ये जे काही पाश्चात्यीकरण झालेलं आहे, वेस्टर्नायझेशन झालेलं आहे, याच्यामध्ये मग आपली बदलत चाललेल्या आहार विहाराच्या पद्धती, वेळी अवेळी जेवणं, junk food, fast food, hotelling यांचं प्रमाण, तसेच पॅकेटेड फूड यांचं वाढत चाललेलं प्रमाण आणि आपली जी काही झो उशिरा झोपणं, सकाळी उशिरा उठणं, त्याचसोबत सिडेंटरी लाईफस्टाईल आपण ज्याला म्हणतो म्हणजे आपला अव्यायाम म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी होणं, या सर्वांचा एकत्रित परिणाम होऊन हे हे सर्व लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आपल्याला पुढे भविष्यामध्ये भोगावे लागतात. याच्यामध्ये कॉमनली स्त्रियांच्यामध्ये पी सी ओ डी किंवा पी सी ओ एस याचं आजकाल वाढत चाललेलं प्रमाण आहे. आणि याच्यामुळे काय होतं तर एकतर ओव्ह्युलेशन याच्यावरती डायरेक्ट इफेक्ट होतो, म्हणजे जे अंड मॅच्युअर व्हायला पाहिजे वेळी ते रप्चर व्हायला पाहिजे ज्याला आपण ओव्ह्युलेशन म्हणतो, हे हॅम्पर्ड होतं. त्याचसोबत पी सी ओ डी किंवा पी सी ओ एसमध्ये एक प्रामुख्याने लक्षण दिसतं ते म्हणजे इरेग्युलर मेन्स्ट्रुअल सायकल आणि म्हणजे याच्यामध्ये मासिक पाळी जी असते ती अनियमित होते.
याच्यामुळे आपल्याला तिचं ओव्ह्युलेशन वेळेत होतंय की नाही किंवा ओव्ह्युलेशन कधी होतंय याचा आपल्याला अंदाज लागत नाही. आणि याच्यामुळे काय होतं तर एकतर प्रेग्नन्सी नॅचरली कन्सीव्ह व्हायला वेळ जातो, प्रेग्नन्सी जरी राहिली आणि त्यामुळे काय होतं तर जे स्त्रीबीज आहे याची क्वालिटी हॅम्पर झालेली असल्यामुळे मिसकॅरेजेसचं प्रमाण वाढतं किंवा प्रेग्नन्सीमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स होऊन जेस्टेशनल डायबेटीसचं प्रमाण वाढू शकतं आणि याच्यामुळे जी प्रेग्नन्सीचं आउटकम आहे ते हॅम्पर्ड होतं. तर याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये बीजसंस्कार जो प्रोग्राम सांगितलेला आहे याच्यामध्ये आपण जे त्या स्त्री बीजाची क्वालिटी उत्तम करू शकतो. आयुर्वेदामध्ये जे काही पंचकर्म सांगितलेले आहेत, वमन, विरेचन, बस्ती, उत्तर बस्ती यासारख्या उपचारांनी तिची नैसर्गिक जी मासिक पाळी आहे ती नियमित होण्यामध्ये आणि तिच्या स्त्री बीजांची क्वालिटी उत्तम राखण्यासाठी आपल्याला मदत होते. तसंच जर त्या स्त्री एखाद्या स्त्रीला थायरॉईडचा प्रॉब्लेम असेल तर त्याच्यामुळे काय होतं तर मगाशी मी सांगितलं त्याच पद्धतीने ओव्ह्युलेशनवरती इफेक्ट होतो, कारण हार्मोन्सचा इफेक्ट एफ एस एच आणि एल एच, थायरॉईडच्या हार्मोनचा इफेक्ट हा एफ एस एच आणि एल एचवरती होतो, त्यामुळं ओव्ह्युलेशन वेळेत होत नाही आणि ओव्ह्युलेशन वेळेत न झाल्यामुळे पुढे इम्प्लांटेशनला पण प्रॉब्लेम्स येतात आणि त्याच्यामुळे प्रेग्नन्सी जरी राहिली तरी मिसकॅरेजेसचे प्रमाण वाढतं किंवा होणाऱ्या बाळामध्ये डेव्हलपमेंटल इश्यूज येतात ज्याच्यामध्ये मतिमंदता, गतिमंदता यासारखे इश्यूज बाळामध्ये दिसतात. आणि जर वजन जास्त असेल तर त्याच्यामुळे सुद्धा पी सी ओ डीचं प्रमाण वाढतं, ओव्ह्युलेशन व्यवस्थित होत नाही आणि याच्यामुळे जरी प्रेग्नन्सी राहिली तरी तिला भविष्यामध्ये बी पीचा त्रास होऊ शकतो. प्रेग्नन्सीमध्ये जो हायपरटेन्शन होतं त्याच्यामुळे काही कॉम्प्लिकेशन्स बाळाला आणि तिला होऊ शकतात. त्याचसोबत प्री मॅ प्री टर्म लेबरचं प्रमाण वाढू शकतं. या सर्व जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत प्रेग्नन्सीमध्ये तेही होऊ शकतात आणि नॅचरली कन्सीव्ह व्हायलासुद्धा खूप वेळ जातो. आणि याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये मग आम्हाला त्यांच्यामध्ये लाईफस्टाईल त्यांची सुधारण्यासाठी त्यांना आपल्याला गाईड करावं लागतं. त्यासोबत त्यांची हेल्दी लाईफस्टाईल सेट करावी लागते, त्याच्यामध्ये त्यांच्या आहार, विहार आणि व्यायाम याच्यावरती भर द्यावा लागतो आणि त्याच्यासोबत त्यांना मेंटल रिलॅक्सेशनसाठी, कारण या सर्व गोष्टींमुळे त्यांचा आपोआप स्ट्रेस वाढतो आणि त्याच्यामुळे सुद्धा त्यांना कन्सीव्ह व्हायला प्रॉब्लेम येतो. तर एकंदरीत आपल्याला त्यांच्या शारीरिक, मानसिक या सर्व स्तरांवरती काम करावं लागतं आणि त्याच्यासाठी पंचकर्म कर्माद्वारे आपण याच्यामधला समतोल खूप छान पद्धतीने राखू शकतो.
प्रेग्नेन्सीच्या पहिल्या तीन महिन्याच्या काळात आपला डाएट काय असला पाहिजे आणि आराम करायचं कसं एक हे असलं पाहिजे?
अच्छा, तर प्रेग्नन्सीचा पहिला जो तीन महिन्याचा पिरियड असतो ज्याला आपण फर्स्ट ट्रायमिस्टर म्हणतो, हा क्रुशियल पिरियड असतो. याच्यामध्ये कसं असतं तर सुरुवातीला जो गर्भ तयार झालेला असतो, म्हणजे आयुर्वेदामध्ये त्या ज्याच्या जेव्हा शुक्र आणि स्त्रीबीज यांचा संयोग होतो आणि त्याच्यामध्ये जेव्हा जीवात्म्याचा प्रवेश होतो तेव्हाच त्याला गर्भ असं म्हटलं जातं. आणि याच्यामध्ये सुरुवातीला कसं असतं तर जो तो जो गर्भ असतो तो कलल स्वरूपामध्ये असतो, म्हणजे एकदम तो नाजूक असतो. इम्प्लांटेशनचा पिरियड सुरू असतो आणि त्यामुळे काय होतं तर पहिल्या तीन महिन्यांमध्ये जरी तुमची नॅचरली कन्सिव्ह नॅचरली प्रेग्नन्सी जरी असेल तरी पहिले तीन महिने हा क्रुशियल पिरियड असतो. तेव्हा गर्भस्राव किंवा गर्भपाताचं जे काही प्रमाण असतं किंवा त्याचा जो धोका असतो तो टाळण्यासाठी आयुर्वेदामध्ये काही विशिष्ट आहार विहार सांगितलेला आहे, ज्याला आपण गर्भिणी परिचर्या असं म्हटलं जातं आयुर्वेदामध्ये. तर परिचर्या म्हणजे काय, तर गर्भावस्थेमध्ये त्या स्त्रीचा कशा पद्धतीने तिची लाईफस्टाईल असली पाहिजे याच्याबद्दल एकदम छान पद्धतीने मार्गदर्शन आयुर्वेदामध्ये आपल्याला दिलेलं आहे. तर याच्यामध्ये पहिल्या तीन महिन्यांमध्ये जसं मी म्हणलं की गर्भस्राव किंवा गर्भपाताचं प्रमाण धोका वाढू शकतो, तर त्या गर्भस्थापनासाठी म्हणजे तो गर्भ व्यवस्थित इम्प्लांट व्हावा, व्यवस्थित त्याचं त्याची वाढ व्हावी आणि हे सर्व धोके टाळावेत याच्यासाठी त्याच्यामध्ये मधुर औषधींनी सिद्ध असलेली दूध सांगितलेली आहेत. मग त्याच्यामध्ये जसे यष्टीमधू आहे किंवा काश्मीरी फळ आहे, ज्यांचा तो गर्भस्थापनेसाठी म्हणजे ॲबॉर्शन होऊ नयेत याच्यासाठी ते औषधं काम करतात. अशा औषधांनी सिद्ध दूध सांगितलेली आहेत घ्यायला, किंवा ज्याच्यामध्ये जीवनीय औषधं म्हणतो की ज्या गर्भामध्ये जीवन व्यवस्थित निर्माण व्हावं याच्यासाठी काही औषधी सांगितलेली आहेत, त्यांचासुद्धा वापर याच्यामध्ये केला जातो. त्यासोबत दूध, तूप याच्यासारखे जी काही रसायन द्रव्य आहेत ज्याच्यामुळे गर्भाचं पोषण आणि गर्भाची वृद्धी चांगल्या पद्धतीने होईल अशी जो काही आहार आहे जो पचण्यासाठी हलका असावा, हृदय म्हणजे ज्याच्यामुळे आपल्याला आपलं मानसिक समाधान किंवा आपले जे मेंटल स्ट्रेस आहे तो मेंटेन होण्यासाठी मदत होते आणि पचण्यासाठी हलका आहार सांगितलेला आहे आणि याच्यामुळे त्या गर्भाचं पोषण, नरिशमेंट चांगल्या पद्धतीने होते आणि बाकीचे सगळे कॉम्प्लिकेशन्स टाळले जातात. त्यासोबत गर्भावस्थेच्या पहिल्या तीन महिन्यांमध्ये जसा हार्मोनल इम्बॅलन्स झालेला असतो आणि त्याच्यामुळे त्या स्त्रीला या सर्व गोष्टींमुळे एकतर तिचे मूड स्विंग्स होत असतात, तिला मळमळ, उलटीसारखा किंवा अपचनासारखे त्रास होत असतात, त्यामुळे ती मेंटली पण डिस्टर्ब असते आणि फिजिकलीसुद्धा ती डिस डिस्टर्ब असते. मग अशा वेळेमध्ये सु अशा वेळीसुद्धा हा सर्व जो काही आहार आहे तो सुरुवातीच्या काळात सकाळी उठल्यानंतर जसे राजगिऱ्याचे लाडू आहेत किंवा साळीच्या लाह्या, याच्यामुळे काय होतं तर तिची जी उलटी मळमळ आहे हे सर्व कॉम्प्लिकेशन्स आटोक्यात आणले जातात आणि त्यामुळे तिचं जे हायड्रेशन आहे ते मेंटेन ठेवलं जातं आणि त्यामुळे आपसुकच गर्भाची वाढ व्यवस्थित व्हायला चालू होते. तर या सर्व गोष्टींचा एक सारासार विचार करून त्या स्त्रीला प्रेग्नन्सीमध्ये कशा पद्धतीने तिचा आहार ठेवला पाहिजे, कशा पद्धतीने तिने रेस्ट घेतली पाहिजे, किती प्रमाणात तिने दिवसा झोपलं पाहिजे, रात्री उशिरा जागलं नाही पाहिजे, या सर्व गोष्टींकडे तिने लक्ष देणं खूप गरजेचं असतं.
प्रेग्नन्सीच्या पहिल्या तीन महिन्याच्या काळात आहार कसा असला पाहिजे?
तर प्रेग्नन्सीच्या पहिला तीन महिन्याचा काळ, ज्याला आपण फ्र फर्स्ट ट्रायमिस्टर म्हणतो, याच्यामध्ये जो आहार असावा तो सत्वगुण प्रधान, ज्याला आपण सात्विक आहार म्हणतो. सात्विक आहार म्हणजेच काय, तर त्याच्यामध्ये सत्वगुणाचं प्राधान्य असलं पाहिजे, ज्याच्यामुळे आप ज्याच्यामध्ये ताजं अन्न, ताजी फळं, ताजं दूध, त्यासोबत तूप यांचा समावेश असावा. फळांमध्ये डाळिंब, ज्याच्यामुळे तुमचा रसधातू चांगला होतो आणि बाळाचं जी नरिशमेंट आहे आणि त्याचसोबत तुमच्या हिमोग्लोबिनचं प्रमाणसुद्धा मेंटेन राखलं जातं. त्याचसोबत फळ भाज्यांमध्ये ज्याच्यामध्ये फायबर कंटेंट जास्त आहे, त्याच्यामध्ये मग वेलीवरच्या ज्या भाज्या आहेत, दो दोडका, दुधी भोपळा, पडवळ आणि वेगवेगळ्या प्रकारचे बीन्स जे आहेत यांचा समावेश याच्यामध्ये होतो. प्रामुख्याने याच्यामध्ये जे स्प्राउट्स आपण म्हणतो, ज्याला मोड आलेली कडधान्य आपण म्हणतो, हे टाळणं खूप गरजेचं असतं, कारण याच्यामुळे वात वाढतो आणि त्याच्यामुळे गर्भाचा शोषण म्हणजे गर्भाची वाढ व्यवस्थित होत नाही. आणि या सर्व गोष्टी जर तुम्हाला हेल्दी बेबी हवं असेल तर सत्वगुणांनी प्राधान्य, सत्वगुणयुक्त आहार असणं खूप महत्त्वाचं आहे.
घरचे वयस्कर व्यक्ती प्रेग्नंट व्यक्तीला काही वेगळा सल्ला देतात त्यांच्या अनुभवानुसार आणि डॉक्टर्स त्यांच्या अनुभवानुसार वेगळा सल्ला देतात, तर त्या व्यक्तीने काय करायला पाहिजे?
तर जेव्हा अशी सिच्युएशन तयार होते की घरचे अनुभवी लोक आपल्याला एक सल्ला देतात आणि डॉक्टरांकडून आपल्याला एक वेगळंच मार्गदर्शन मिळतं, तेव्हा असं होतं की जी गरोदर बाई असते तिला तिच्यामध्ये खूप कन्फ्युजन तयार होतं. कुणाचा सल्ला आपल्याला फॉलो करायचा आहे हे त्यांना कळत नाही. तर अशा वेळेला कसं असतं, तर उदाहरणार्थ असं समजलं जातं की गर्भावस्थेमध्ये तिने डोक्यावरून अंघोळ करू नये. तर याच्यामुळे कसं असतं, तर एखाद्या बाईला वारंवार सर्दी खोकल्यासारखे प्रॉब्लेम्स येत असतील तर आणि तिच्यामुळे जर तिला ताप, सर्दी, खोकला याच्यामुळे त्याचा जर परिणाम बाळावरती होत असेल तर याच्यासाठी कसं असतं, तर तेव्हा तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. असं बिलकुल नाही आहे की पूर्ण गर्भावस्थेमध्ये केस धुवूच नयेत. तर याच्यामुळे कसं होतं, तर अनहायजिनिक कंडिशनसुद्धा निर्माण होते, इचिंग किंवा स्काल्प सोरायसिससारखे प्रॉब्लेम्स तयार होतात किंवा जे काही उवा लिखांसारखे प्रॉब्लेम्स घेऊनसुद्धा बरेचसे पेशंट आमच्याकडे आलेले आम्ही बघितलेले आहेत. तर याच्यामध्ये कसं असतं की तुम्हाला जर डोकं धुवायचं असेल तर गरम पाण्याने धुवा आणि त्याला फार उशीरपर्यंत तुम्ही ते डोकं तसंच ओलं ठेवू नका. तर तेव्हा ते तुम्ही व्यवस्थित ड्राय करून तुम्ही तुमची दिनचर्या फॉलो करू शकता. तसंच काही वेळेला असंही होतं, तर याच्यासोबत अजून एक कॉमन मिथ ज्याला आपण म्हणतो, याच्यामध्ये असं सांगितलं जातं की गर्भवती स्त्रीने नदी ओलांडायची नाहीये असं सुद्धा सांगितलं जातं. आणि त्याच्यामुळे काय हो, किंवा असंही त्या स्त्रिया गर्भवती स्त्रीला सल्ला देतात की पहिले तीन महिने आपण कुठेही बाहेर डॉक्टरांना दाखवायचं नाहीये, तीन महिन्यानंतरच आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. असं भर बऱ्याचदा गावाकडे ही प्रथा मा म्हणजे मानली जाते. त्यामुळे कसं होतं, जो पहिला तीन महिन्यांचा काळ असतो जेव्हा त्या स्त्रीला खरोखरच काही न्यूट्रिशनल सप्लिमेंट्स द्यायची गरज असते किंवा गर्भपाताचे संभाव्य धोके जास्त असतात, अशा वेळेला तिचा जो तिला जेव्हा त्या फॉलिक ॲसिडची गरज असते, ज्याच्यामध्ये त्या बाळाच्या मेंदूची वाढ होत असते, न्यूरॉन्स डेव्हलप होत असतात आणि याच्यामुळे त्या बाळामध्ये काही व्यंग निर्माण व्हायची व्हायचे धोके संभाव्य असतात. अशा वेळेला असं होतं की या सर्व अंधश्रद्धांमुळे किंवा या मिथ्समुळे तिला ते न्यूट्रिशनल सप्लिमेंट्स मिळत नाहीत आणि होणाऱ्या बाळावरती याचा डायरेक्ट परिणाम दिसतो. मग काही वेळेला असं होतं की जेव्हा तिला ब्लिडिंग वगैरे चालू होतं तेव्हा मग ते डॉक्टरांकडे येतात आणि मग अशा वेळेला या सर्व गोष्टी मॅनेज करणं थोडंसं कठीण जातं. तर आता बघायला गेलं तर सुरुवातीच्या काळात म्हणजे एकदम पूर्वीच्या काळात जेव्हा रस्ते वगैरे डेव्हलप नव्हते तेव्हा त्या बाईला बैलगाडीतून किंवा अशा सर्व वाहनांमधून तिला डॉक्टरांकडे जावं लागायचं जेव्हा काही सुविधा उत्पन्न नव्हत्या. आता आपल्याला घराजवळच किंवा आपल्या जवळच्या सिटीमध्ये सुद्धा चांगले गायनेकोलॉजिस्ट उपलब्ध असतात ज्यांच्याकडे आपण लवकरात लवकर जाऊ शकतो, त्यांच्याकडून वेळीच योग्य मार्गदर्शन घेऊ शकतो आणि हे सर्व धोके टाळले जाऊ शकतात. पण पूर्वीच्या काळी जेव्हा ह्या सर्व सुविधा उपलब्ध नव्हत्या तेव्हा जेव्हा तर तिला बैलगाडीतून किंवा अशा कुठल्या वाहनातून तिला जर प्रवास करायला लागाय लागला तर त्यामुळे गर्भपात व्हायचे चान्सेस असायचे आणि तेव्हा त्या स्त्रिया तिला सल्ला द्यायच्या की पहिले तीन महिने आपल्याला नदी ओलांडायची नाही आहे किंवा कुठे प्रवास करायचा नाही आहे. तर या सर्व गोष्टी आणि आता सुविधा खूप छान झालेल्या आहेत, त्यामुळे या सर्व गोष्टी आता कालबाह्य झालेल्या आहेत आणि आपण त्यानुसार आपण आपल्याला जो योग्य सल्ला आहे किंवा डॉक्टर आहे यांची निवड करून आपल्याला गर्भावस्थेचा जो हा पिरियड आहे किंवा एक हेल्दी बेबी हवं असेल तर या सर्व गोष्टींचा आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मार्गदर्शन घेणं खूप गरजेचं आहे.
प्रेग्नन्सीच्या काळामध्ये योगा किंवा वॉकिंग करायला सांगितलं जातं, ते किती वेळ करायला पाहिजे आणि त्याचा काय फायदा होतो?
प्रेग्नन्सीच्या काळामध्ये योगा किंवा प्राणायाम किंवा वॉकिंग या सर्व गोष्टी केव्हापासून कराव्यात याच्यासाठी सुद्धा प्रेग्नन्सी किती नॅचरल आहे, सेफ आहे याच्यावरती डिपेंड असतं. जर तुमची प्रेग्नन्स जर तुमची प्रेग्नन्सी प्रिसियस प्रेग्नन्सी असेल, म्हणजे जर तुम्हाला कन्सीव्ह व्हायलाच वेळ लागलेला असेल तर याला आपण प्रिसियस प्रेग्नन्सी म्हणतो. मग ह्याच्यामध्ये कसं असतं, पहिले तीन महिने फक्त हलका व्यायाम तुम्ही करू शकता, दहा ते पंधरा मिनटं फक्त वॉकिंग करू शकता, तेही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. सेकंड ट्रायमिस्टर किंवा थर्ड ट्रायमिस्टरमध्ये जर तुमची प्रेग्नन्सी हेल्दी आहे, कोणत्याही पद्धतीच्या हाय रिस्क कॅटेगरीमध्ये जर तुम्ही येत नसाल तर तुमच्या डॉ डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ते प्राणायाम, योगा यांचा समावेश तुमच्या लाईफस्टाईलमध्ये तुम्ही करू शकता. फक्त जे काही रिगरस प्राणायाम किंवा योगासनं आहेत किंवा वेट लिफ्टिंग, रनिंगसारखे जे काही एक्सरसाइजेस आहेत त्यांचा तुमच्या लाईफस्टाईलमध्ये समावेश करणं टाळणं हे खूप गरजेचं असतं. आणि त्यासोबत जर तुम्ही फिजिकली ॲक्टिव्हि ॲक्टिव्ह असाल तर त्याच्यामुळे सुद्धा कसं होतं तर नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी तुमची मसल्सची जी काही इलास्टिसिटी आहे ती मेंटेन ठेवण्यासाठी खूप छान फायदा होतो. प्रसूतीनंतर जो स्तनपानाचा जो काही पिरियड असतो ज्याला ज्याच्यामध्ये जे होणारं बा जे झालेलं बाळ असतं याच्यासाठी आईचं दूध हा एक जो घटक असतो तो त्याच्यासाठी सर्वोत्तम पोषणात्मक आहार असं समजलं जातं. म्हणजे पहिल्या सहा महिन्यामध्ये जे एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग असं म्हणतो की पहिल्या सहा महिन्यामध्ये बाळासाठी फक्त आईचं दूध हेच प्रमुख अन्न असतं. त्याच्यासाठी टॉप फिडिंग किंवा बाहेरचे जे काही सप्लिमेंट्स आहे यांची कुठल्याही गोष्टींची देण्याची त्याला गरज नसते. मग काही वेळेला असं होतं की डिलिव्हरीनंतर त्या स्त्रीच्या शरीरामध्ये वातदोषाचं प्रमाण खूपच वाढलेलं असतं आणि अशामुळे त्यासोबत बाळासोबत बाळाचं संगोपन करताना रात्री उशिरा झोपणं किंवा तिची जी काही पूर्ण सिस्टीम बिघडलेली असते, बायोलॉजिकल सिस क्लॉक ज्याला म्हणतो, हे बिघडलेलं असतं. याच्यामुळे सुद्धा काय होतं की त्या स्त्रीला असं वाटायला लागतं की काही वेळेला माझं दूध बाळाला पुरत नाही आहे किंवा बाळाचं पोट भरत नाही आहे. तरी अशा वेळेला आयुर्वेदामध्ये खूप छान औषधं सांगितलेली आहेत. अशा वेळेला काय केलं जातं की जनरली आपण बाळाला मग बाहेरचं दूध देणं, वरचं दूध देणं किंवा जे काही सेरेलॅक किंवा बाकी जे काही टॉप फिडिंग ज्याला म्हणतो हे देण्याकडे कल वाढलेला आहे. पण आयुर्वेदामध्ये खूप छान पद्धतीची औषधं उपलब्ध आहेत की ज्याच्यामुळे आपण तिचं स्तन्य प्रवर्तन किंवा तिचं लॅक्टेशन चांगलं इम्प्रूव्ह करण्यासाठी शतावरीसारखे कल्प सांगितलेले आहेत. किंवा सर्वसाधारणपणे आपल्याकडे पूर्वीच्या काळात की डिलिव्हरी झालेल्या बाईला सुंठवडा देण्याचा एक प्रकार होता की ज्याच्यामध्ये सुंठ, खडीसाखर, बाकीचे काही वेलचीसारखे पदार्थ, खोबरा यांच्यापासून बनवलेले एक मिश्रण दिलं जायचं, ज्याच्यामुळे काय व्हायचं तर स्रोतोशोधन ज्याला आम्ही म्हणतो किंवा आमपाचन ही खूप छान पद्धतीने घट व्हायचं आणि तिला जे काही दूध आहे ते चांगल्या क्वालिटीचं तयार व्हायचं. त्याच्यासोबत आयुर्वेदामध्ये काही गॅलॅक्टोगॉग म्हणजे ज्याच्यामध्ये स्तन्यप्रवर्तक द्रव्य सांगितलेले आहेत की ज्याच्यामुळे जे काही लॅक्टेशन आहे किंवा दूध निर्माण करणारी करण्याच्या ग्रंथी ज्या काही आहेत त्या चांगल्या पद्धतीने काम करतात आणि त्या स्त्रीला बाळाला जवळ घेतल्यानंतर तिला पाझर फुटतो किंवा लॅक्टेशन छान व्हायला चालू होतं. तर अशी काही द्रव्यसुद्धा सांगितलेली आहेत जी आम्ही त्या बाईला तिच्या कुठल्या कारणांवरून तिला हा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे त्यानुसार आम्ही त्यांना प्रिस्क्राईब करतो आणि त्यांना छान पद्धतीने तो स्तनपानाचा पिरियड आहे तो एन्जॉय करण्यासाठी सुद्धा त्यांना मदत होते.
प्री प्रेग्नन्सी प्लॅनिंग आपण कधी स्टार्ट करायला हवी?
तर सर्वसाधारणपणे जेव्हा तुमच्या मनामध्ये विचार येतो की आता आपण आपली जी प्रेग्नन्सी आहे ती आपण ठेवायची आहे किंवा जेव्हा तुमच्या क्ष मनामध्ये विचार येतो की आता आपल्याला गर्भधारणा करायची आहे तेव्हापासूनच या प्रोसेसला सुरुवात होते. आणि सर्वसाधारण बघायला गेलं तर जेव्हा तुम्ही प्लॅन करता की आता आपल्याला प्रेग्नन्सी ठेवायची आहे आणि त्याच्या आधी तीन ते सहा महिने तुम्ही त्याच्यामध्ये तुमची लाईफस्टाईल चेंज करणे, त्याच्यासोबत तुमची दिनचर्या फिक्स करणे, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही टेस्ट करून घेणे, त्यासोबत काही आयुर्वेदिक औषधं किंवा बीजसंस्कार असे जे काही आयुर्वेदामध्ये प्रोग्राम सांगितलेले आहेत की ज्याच्यामुळे तुमची होणारी नेक्स्ट जनरेशन किंवा नेक्स्ट प्रोजेनी आहे ती उत्तम क्वालिटीची होईल आणि त्याच्यामध्ये कोणत्याही दोषांशिवाय किंवा कोणत्याही विकारांशिवाय एखादं उत्तम सर्व गुणसंपन्न बाळ जन्माला येईल या दृष्टीने तुम्हाला प्रयत्न करणं गरजेचं असतं. सर्वसाधारणपणे तीन ते सहा महिने आधीच तुम्ही या प्रोसेसला सुरुवात करणं गरजेचं असतं.
प्री प्रेग्नन्सी प्लॅनिंग काय करायचे असतं? काय करायला पाहिजे प्लॅनिंग?
प्री प्रेग्नन्सी प्लॅनिंग करताना सर्वप्रथम काही बेसिक टेस्ट असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला एखाद्या चांगल्या गायनेकोलॉजिस्टची किंवा एखादा आयुर्वेदिक वैद्य जो ज्याची या क्षेत्रामध्ये सुपर स्पेशालिटी आहे त्याच्याशी तुम्ही कन्सल्ट करू शकता. याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये काही बीजसंस्कार हा मगाशी मी एक शब्द वापरला, याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष यांची जी काही स्पर्म्स आणि ओवम आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला गर्भधारणा होण्यामध्ये त्यांची मदत होते, यांच्या गुणवत्ता सुधारण्यासाठी काही पंचकर्म सांगितलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुमची प्रकृती, तुमची विकृती किंवा तुमच्यामध्ये कोणत्या दोषांचं प्रमाण अधिक आहे किंवा तुमची मानसिक स्थिती कशी आहे, स्ट्रेस किती लेवलचा आहे किंवा तुम्हाला काय काय गोष्टी तुमच्या दिनचर्येमध्ये बदल करणं गरजेचं आहे, याच्यानुसार आम्ही तुम्हाला गाईड करतो. त्याच्यानुसार तुम्हाला तुमची स्पेसिफिक दिनचर्या सांगितली जाते. तुमची दिनचर्या, तुमच्या आहार विहारामध्ये बदल केले जातात. तुम्हाला कोणत्या गोष्टींमध्ये तुम्हाला कोणतं योगासनं, प्राणायाम करण्याची गरज आहे किंवा मानसिक जर तुमचा स्ट्रेस जर स्ट्रेस लेवल जास्त असेल तर त्याला समतोल साधण्यासाठी शिरोधारा शिरोधारा, मेडिटेशन, प्राणायाम यासारख्या काही उपायांची त्याच्यामध्ये तुम्हाला औषध, आहार, विहार याच्यासोबत यांचासुद्धा समावेश करून तुम्हाला एक प्रॉपर लाईफस्टाईलचा गायडन्स तुम्हाला केला जातो. त्याचसोबत काही ब्लड टेस्ट असतात, त्याच्यामध्ये सी बी सी काउंट म्हणतो, त्याच्यामध्ये तुमचं हिमोग्लोबिनचं प्रमाण काय आहे, तुमचं ब्लड ग्रुप कोणता आहे, आर एच फॅक्टर कोणता आहे, पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे. त्याचसोबत तुमच्या काही हार्मोनच्या टेस्ट केल्या जातात, याच्यामध्ये तुमच्या thyroid, F S H, L H, prolactin, A M H आणि याचसोबत गरज असेल याचसोबत गर्भाशयाचा एक अल्ट्रासाऊंड किंवा पेल्विक अल्ट्रा अल्ट्रासाऊंड तुम्हाला सजेस्ट केला जातो. त्याच्यामध्ये तुमच्या गर्भाशयाची रचना कशी आहे, तुमच्या ओव्हरीज नॉर्मल आहेत की तिथे काही पी सी ओ डी सारख्या समस्या आहेत, हे आपल्याला आधीच त्याचं निदान कळतं. त्याचसोबत गर्भाशयामध्ये काही जन्मजात विकृती आहे का, त्याच्यामध्ये काही पडदा आहे का, ज्याला आपण सेप्टेट युटेरस किंवा बायकॉर्निएट युटेरस म्हणतो, ज्याच्यामुळे भविष्यामध्ये काही प्रेग्नन्सीला काही प्रॉब्लेम्स येऊ शकतात का. त्याचसोबत फॉलिक्युलर मॉनिटरिंग सांगितलं जातं, त्याच्यामध्ये जर तुमचे पिरियड्स रेग्युलर असतील आणि ओव्ह्युलेशनचा सर्वसाधारण काळ कोणता आहे हे बघून तुमचा फर्टाईल विंडो आपण निश्चित करतो. जर पिरियड्स इरेग्युलर असतील आणि जर तुमचं ओव्ह्युलेशन होत नसेल तर त्याच्यासाठी मग आपल्याला काही ट्रीटमेंट कराव्या लागतात. तर सर्वसाधारणपणे या सर्व गोष्टींचा समावेश आपल्याला प्रेग्नन्सी प्लॅन करण्यापूर्वी या सर्व गोष्टींचा सारासार विचार करावा लागतो.